सर्वप्रथम आज पंधरा ऑगस्ट हा आपला देशाचा स्वतंत्र दिन आहे. सर्वांना या स्वतंत्र दिनाच्या मी पहिल्यांदा शुभेच्छा देतोय. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, तुमच्या आमचे सर्वांचे प्रेरणास्थान माननीय धर्मराव दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन, ज्यांनी हा बाळासाहेबांचा भगवा झेंडा घेऊन पूर्ण महाराष्ट्रभर जे भव्य विचार जे पोहोचवण्याचं काम करतात, ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेतृत्व, या पक्ष शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावरील धर्मवीर दिघे साहेबांच्या नंतर ज्यांनी हा समाजसेवेचा वळसा घेतला आणि तुमच्या आमच्या सर्वसामान्य घरातून एक शेतकऱ्यातनं एक उभरतो नेतृत्व आलं, त्यांचं नाव नीरजी सांबरे साहेब. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, व्यासपीठावर मागे बघितलं तर किती आपले वक्ते, किती नेते आहेत, परंतु वेळेच्या अभावी सर्व काय बोलू शकत नाही किंवा सर्वांना बोलण्याची संधी दिली जात नाही. ते माझे सर्व व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या कोणत्या बरोबर आलेले सर्व त्याच्यावर प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ, शिवसैनिक बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आमच्या नगराध्यक्ष पण इथे गटनेते आहेत. बऱ्याच वर्षातनं, बऱ्याच दिवसातनं सांबरे साहेबांनी राजकारणामध्ये उडी घेतली. राजकारणामध्ये व्यासपीठ मिळालं तर सगळेच काम करतात, तर त्याला व्यासपीठाला मागे एक आधार असतो, राजकीय नेत्यांचा असतो. पण खऱ्या अर्थाने ज्यांनी जी सुरुवात केली पूर्ण महाराष्ट्रभर, शहापूरपासून तर अगदी मी मागे कणकवलीला गेलो होतो, मालवणसाठी फिरायला गेलो, तेव्हा तिथे सुद्धा सर्व नीरज साहेबांचे बोर्ड लागले. त्यावेळेस मला इतका अभिमान वाटला, एक सर्वसामान्य घरातील माणूस, सर्व नेता, म्हणजे सर्वसामान्यातला एक कर्तृत्ववान पुरुष हा कुठल्या टोकापर्यंत पोहोचू शकतो, ही फक्त आणि फक्त सांबरे साहेबच करू शकतात. कारण त्यांच्यापेक्षा काही पटीने श्रीमंत लोक ह्या महाराष्ट्रात आहेत, परंतु दातृत्व आणि दान करण्याची दानत जी आहे ती फक्त सांबरे साहेबांच्या मध्ये आहे.
आज आपण सर्व शिवसेना कुटुंबामध्ये सामील झालात. जसा शिंदे साहेबांनी भगवा बाळासाहेब बाळासाहेबांचे विचाराचे जे काय सर्व दिघे साहेबांचे विचार हा कानाकोपऱ्यापर्यंत पसरवण्याचं जे काम केलं आणि ते नेतृत्व केलं शिंदे साहेबांनी आणि त्याच्यावर त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून माननीय सांबरे साहेबांनी सुद्धा तोच निर्णय घेतला. जर बघ खरे जर म्हणजे सर्वांना असं वाटत होते का निलेश सांबरे साहेब कदाचित दुसऱ्या पक्षात जातील, परंतु शेवटी काय माहिती आहे का, जे अंगामध्ये जे गुण असतात ना समाजसेवेचे, ते ज्याचे तिथं जुळतं तिथेच तो जातोय. काही लोकांना पैसा कमवत असतो, काही लोकांना अनेक काही गोष्टी करायच्या असतात, सत्तेच्या लोभपायी माणूस कुठे भडकत जातात, परंतु विचार जर चांगले असले तर त्या विचाराला जोड विचाराचीच लागते आणि ते खरे विचार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे विचार आणि आपल्या सांबरे साहेबांचे विचार एकत्र जुळले आणि हा आजचा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतात. आज खूप बरं वाटतंय. कोरोच्या बाबतीमध्ये अनेक बरेचसे गतिरोधक तयार होत होते, बरोबर ना, परंतु त्यांनी सुद्धा एक चांगला निर्णय घेतला का सांबरे साहेबांसारखा एक आपल्याबरोबर असणारा नेता आणि शिवसेना पक्ष हेच त्यांनी मनामध्ये घेऊन त्यांचं सुद्धा काम खूप चांगलं आहे. व्यावसायिकांनी ते एक दुकानदार आहेत, परंतु मी तुमच्या बाबतीत जे ऐकलंय, ही जी बरीचशी ते मंडळी बसलेली आहे, कोणाकडे पैसे असत नसत साहेब, त्यांनी येऊन यांच्याकडे सामान बांधून जायचा, जे काय पैसे असतील ते द्यायचे, चोपडीत लिहायचं काम ते नंतर करायचे, असा तुमचा असलेला अहवाल मला माहिती आहे. त्याबद्दल मी तुमचे मनापासून अभिनंदन करतो का तुम्ही सुद्धा गोरगरिबांच्या करवारी आहात. वास्तविक पाहता अजून आरक्षण पडलेलं नाही, ते कोणाला वाटलं असेल का त्या तिकिटासाठी आलेले आहेत, तसा विषय नाही, कारण जे आरक्षणाच्या आधी येतात ते शिवसेना पक्षात येतात आणि नंतर येणारे लोक असतात ते काहीतरी पर्याय शोधत असतात, बरोबर ना, आणि म्हणून ते पक्षात येतात. म्हणून तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन आहे आणि पूर्ण शिवसेना शहापूर तालुक्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कुठलाही प्रसंग तुम्ही आवाज द्या, आम्ही सर्व तुमच्याबरोबर असू. शिवसेना पक्ष असा आहे ना, आपला नेता असा आहे, आपला नेता देणार आहे, घेणारा नाही. ते फक्त आपला त्यांची झोळी असते, ती येण्याची असते, झोळी भरण्याचं काम त्यांनी अजून कधी केलं नाही. विरोधी पक्षाचे आमदार साहेब सुद्धा परवा मी एका राष्ट्रवादीच्या आमदाराच्याकडनं यांचं ऐकलं, कौतुक केलं नाही का असा नेता, दानशूर नेता या महाराष्ट्र एकनाथ शिंदे साहेबांचा सारखा दानशूर नेता या महाराष्ट्रात मी बघितला नाही. ही असणारी कमाई आहे.
म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आम्हाला पुढे कार्यक्रम भरपूर आहेत. पुढच्या वेळेस आपण बोलत बसू. याला हे ज्यावेळी इलेक्शन लागेल, मला वाटतं आरक्षण कधी साहेब तुम्हाला माहीत असेल कदाचित, कधी आरक्षण आहे काय तेही माहीत नसेल, परंतु जसं तुम्ही आता आलात असे अनेक लोकांचा पुन्हा आपल्याकडे प्रवेश होणार आहे. शिवसेना कुटुंबामध्ये सगळे सामील होतात. जे आता आलेत त्यांचे मनापासून मी स्वागत करतोय आणि पुन्हा अंकुश करून तुम्हाला सांगतोय, तुम्हाला मी सांगतोय, तुम्ही अजिबात मनात किंतु घेऊ नका. हा संपूर्ण व्यासपीठ अखंड अख्खी शिवसेना एकनाथ शिंदे आता मी तर एका हाकावर आहे, मला काही बोलायची गरज लागणार, एक हाक मारा तुम्हाला तिथे तुमच्याबरोबर आम्ही कधी असू. त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित कोणतरी हलवा तुलवाचा विचार करील तर तो विचार कोणी घेऊ पण नाही, कारण शिवसेना पक्ष सामील आहेत, त्यांच्या केसापासून तर नखापर्यंत संपूर्ण जबाबदारी या शिवसेनेने घेतली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काहीच करायची गरज नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद.